हाय, हॅलो, नमस्कार. माझं नाव सचिन. तुम्ही बघत आहात शेती एक भविष्य हे यूट्यूब चॅनल. मी आणि माझ्या मित्रांनी दोघांमध्ये टरबूज लावण्याचा प्रयत्न निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये असं ठरलेलं आहे की खर्चा दोघाचा आणि उत्पन्न जे आहे ते दोघाचं. त्याच अनुषंगानं टरबूज लावत आहे. सर्वप्रथम एक तुम्ही बघू शकता पाठीमागे ड्रीप वगैरे आता न झालेला आहे. आणि आता याची तयारी जी आहे ते तुम्हाला दाखवतोच. बघू शकता जवळपास पाच फुटाची सरी आहे आणि वीस एम एमच्या लॅटरल आहेत, हे लावलेलं आहे, आतरलेलं आहे. आणि याचबरोबर जे बेसल डोस टाकलेला आहे ते पण टाकून घेतला आहे. आता यापुढे जे जे आहे ते मल्चिंग आतरायचं आहे, तोपर्यंत बेड भिजवण्याचं काम चालू आहे. खाल्ल्या साईडनं असं बांधलेलं आहे, तरी अजून व्यवस्थित करायचं आहे. सध्या हे तात्पुरत्या पद्धतीनं केलेलं आहे. ड्रिपचं पूर्ण सेटअप तयार झालेलं आहे, बघू शकता. इथं खात वगैरे टाकायला वेंचुरी पण तयार केलेली आहे. एक मिनिट, यामधून खात वगैरे किंवा औषधं सोडण्यात सोडण्यासाठी वेंचुरी तयार केलेली आहे. तर आज डे वनमध्ये एवढंच. उद्या बघू, भेटूया एका नवीन माहितीसोबत. धन्यवाद.